नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
माध्यमिक शिक्षणाधिकारी मंगला धुपे गैरहजर, मराठवाडा शिक्षक संघाचे रिकाम्या खुर्चीला निवेदन. जालना येथील शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जालना कार्यालयासमोर मराठवाडा शिक्षक संघाचे धरणे आंदोलन करण्यात आलं. मागील बऱ्याच दिवसापासून शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रलंबित असणारे प्रश्न संदर्भात शिक्षणाधिकारी माध्यमिक तक्रार निवारण बैठक आयोजित करण्याबाबत निवेदन देण्यात आलं होतं. या निवेदनात कर्मचारी यांचे वैयक्तिक प्रकरणे व सामूहिक प्रकरणे संदर्भात न्याय देण्याची मागणी करण्यात आली होती. परंतु संबंधित शिक्षणाधिकारी यांनी आचारसंहितेचे कारण देऊन वेळकाढूपणा केलेला आहे. संघटनांमार्फत वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा कोणताही प्रतिसाद मिळत नसल्यामुळे धरणे आंदोलन करून प्रशासनास जागे करीत असल्याचे संघटनेचे पदाधिकारी यांनी यावेळी सांगितलं. यावेळी जिल्ह्यातील दोन शिक्षक आपल्या न्याय हक्क मागणीसाठी जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण सुरू केलं असून या उपोषणास मराठवाडा शिक्षक संघाचा जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. यामध्ये श्री प्रदीप विश्वनाथ राठोड, मस्ता जैन विद्यालय जालना यांची विना अनुदानित वरून अनुदानित बदली आदेश मागील सहा महिन्यांपासून शिक्षणाधिकारी यांनी प्रलंबित ठेवलेला आहे. परिणामी वेतनाअभावी संबंधित शिक्षकांची उपासमार होत आहे. तसेच दुसरे उपोषणार्थी श्री बाळासाहेब देवीदास लहाने सशी श्री विनायक विद्यालय चांदई एक्को, तालुका भोकरदन हे अतिरिक्त झाले असून संबंधिताचे वेतन सदरील शाळेने थांबवले असल्यामुळे संबंधित शिक्षकांची उपासमार होत आहे. तसेच भगवान पालकर यांचा पेन्शन प्रस्ताव जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवलेला आहे व श्री दत्ता देशमुखचा सेवा ज्येष्ठता सुनावणी दोन वेळेस लांबणीवर जाणीवपूर्वक प्रलंबित आहे. या सर्व प्रकरणासंदर्भात संघटना पातळीवर वारंवार शिक्षणाधिकारी यांना पत्रव्यवहार करण्यात येत असून संबंधित याबाबत कोणतीही योग्य कार्यवाही करत नसल्यामुळे तीव्र निदर्शने करण्यात येत असल्याचे संघटनेचे पदाधिकारी यांनी यावेळी सांगितलं.
यावेळी उपोषणकर्त्यांसह जिल्हा अध्यक्ष श्री रमेश आंधळे, सचिव श्री संजय येळवंते, केंद्रीय कार्यकारिणी उपाध्यक्ष श्री ज्ञानोबा वरवटे, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य प्रेमदास राठोड, आर एफ कुरेशी, प्राध्यापक मारुती तेगमपुरे, जगनराव वाघमोडे, प्रद्युम्न काकड, हकीम पटेल, दीपक शेरे, नारायण मुंडे, तुकाराम पडघन, गजानन खरात, रंगनाथ सोन्नी, लंकेसर, आचल खाम, बाभट नाडे, शिवाजी कायंदे, भगवान पालकर, कुढेसर यासह जिल्ह्यातील बहुसंख्य शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व मराठवाडा शिक्षक संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. जालना शहर प्रतिनिधी जगन वाघमोडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.